हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलला तुमचे स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी साहित्य घेतले, कांदा घेतला आहे बारीक कट करून, टमाटा घेतला आहे बारीक कट करून आणि कोथिंबीर घेतली बारीक कट करून, छान लसूण पण बारीक कट करून घेतलं आहे. इथे मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. साधारण त्याच्यात एक दीड पळी मी तेल टाकून घेतलेलं आहे बघा. तेल आपलं छान गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली की त्याच्यात आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे बघा. जिरं पण आपलं छान फुललं ना की मग त्याच्यात आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे, कढीपत्ता टाकायचा आहे, सॉरी पहिला कढीपत्ता टाकायचा आहे, त्याच्यानंतर आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे बघा. लसूण आपण छान फ्राय झाला आहे, तर आता आपण त्याच्यात कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान आपल्याला हलवून घ्यायचा आहे बघा. आणि मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप झटपट ही रेसिपी होती आणि खायला पण खूपच छान लागते. तर कांदा बघा आपला छान परतून झालेला आहे, तर त्याच्यामध्ये मी एक टमाटा कट करून घेतला होता बारीक, तो टाकून घेऊया. टमाटा पण आपल्याला छान हलवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं वाटाणा आणि बटाटा बघा मी स्वच्छ धुवून घेते, वल्ला वाटाणा आहे तर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. कोणाला कोणाला वाटाणा बटाट्याची रेसिपी ही आवडन मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा इथे मी धुवून घेतला आहे वाटाणा आणि बटाटा. तर साहित्य तुम्हाला मसाला मी काय घेतला आहे तो सांगते. धना पावडर घेतली, लाल मिरची पावडर घेतली, कांदा मसाला घेतला आहे आणि किचन किंग मसाला घेतला आहे अर्धा चमचा, तो ह्याच्यामध्ये सर्व मी टाकून दिला आहे आणि छान आपल्याला हलवून घ्यायचं आहे हे. त्याच्यानंतर आपल्याला वाटाणा आणि बटाटा तो ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. आणि हे सर्व आपल्याला परत एकदा छान हलवून घ्यायचे. वरतून थोडी आपण कोथिंबीर मी बारीक कट करून घेतलेली ती ह्याच्यात टाकून द्यायची आपल्याला आणि परत एकदा छान हलवून घ्यायचे बघा. मी वाटण नाही केलं काय नाही, तरी पण ही भाजी खूप छान होती.
तर आता आपण एक ग्लास पाणी टाकून घ्यायचे. मी जास्त पातळ नाही करणार, थोडीशी ओलसर भाजी करायची मला ही. तर एक ग्लास मी पाणी टाकून घेतले. त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार ह्याच्यात मीठ टाकून घ्यायचे बघा. मीठ टाकून झाल्यावर आपल्याला शेंगदाण्याचा कूट तीन चमचे मी शेंगदाण्याचा कूट इथं टाकून घेते. आणि हे परत आपल्याला छान हलवून घ्यायचे बघा. कुकरला अगदी दोन शिट्ट्यामध्ये ही भाजी छान शिजते, टाईम लागत नाही काय नाही. तुम्ही नक्की ट्राय करा. तर आपण आता कुकरचं झाकण लावून घेऊया बघा. आणि तीन शिट्ट्या आपल्या ह्याच्या काढून घ्यायच्यात आपल्याला. पाहू शकता मैत्रिणींनो, तीन शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत. तर आपल्या आपली भाजी झाली आहे का आपण चेक करूया. पाहू शकता वाटाणा खूप छान मस्त शिजला आहे, चांगला मऊ आणि पातळ पण जास्त झाली नाही, ओलसरच भाजी अशी लथपथीत झालेली आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कोणाला कोणाला आवडली आणि कुठून माझा हा व्हिडिओ पाहताय ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.